नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या ह्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप हार्दिक स्वागत आहे. उद्या गुरुवारी मार्गशीर्ष पौर्णिमा आहे. चार डिसेंबर वार गुरुवार या दिवशी मार्गशीर्ष पौर्णिमा आली आहे आणि ही पौर्णिमा या वर्षातील शेवटची पौर्णिमा आहे. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी दत्त जन्मोत्सव देखील साजरा केला जातो. या दिवशी पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला अन्नपूर्णा देवीला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. यामुळे घरात कधीच अन्नधान्याची कमतरता पडणार नाही, घरात सुख समृद्धी ही अखंड राहणार आहे. बघा, आपल्याला हा उपाय करायचा आहे, ही सेवा करायची आहे. ही सेवा कशी करायची, कधी करायची, कोणती वस्तू अर्पण करायची, कशी अर्पण करायची याविषयीची संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, संपूर्ण बघा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. बघा, मार्गशीर्ष पौर्णिमेला अतिशय महत्त्व आहे. या दिवशी जसं आपण माता लक्ष्मी, भगवान श्री हरी विष्णू यांची एकत्रित पूजा करत असतो, त्याचप्रमाणे आपल्या देवघरात असलेल्या अन्नपूर्णा देवीची देखील या दिवशी पूजा केली जाते. आपल्या घरात कधीच अन्नधान्याची कमतरता पडू नये, आपल्या घरातील किचनमधील भंडारा नेहमी भरलेला असावा, यासाठी आपल्याला अन्नपूर्णा देवीची पूजा करायची आहे. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी अन्नपूर्णा जयंती देखील साजरी केली जाते. या दिवशी अन्नपूर्णा देवीचा जन्म झाला होता असे मानले जाते. अन्नपूर्णा देवी ही पार्वतीचेच रूप असल्यामुळे आपल्याला या दिवशी अन्नपूर्णा देवीची या पद्धतीने पूजा करायची आहे. आपल्याला सर्वात अगोदर सकाळी उठल्यावर पौर्णिमा असल्यामुळे आपला दरवाजा, आपलं घर, दार स्वच्छ करून घ्यायचं आहे. उंबरट्यावर हळदीचं लेपन करायचं आहे. यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते, आपल्यावर प्रसन्न होते. गुरुवार असल्यामुळे आपल्याला उद्या फरची पुसता येणार नाही. तुम्ही बुधवारी संध्याकाळी फरची पुसून घेतली तरी चालेल. गुरुवारी घरात सर्वत्र गोमतीर पाणी तुम्हाला शिंपडून घ्यायचं आहे. घर तुम्ही झाडून झाडून घेऊ शकतात. यानंतर आपल्याला आपल्या देवांची पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला एक तामण घ्यायचं आहे किंवा तुम्ही एक खोलगट अशी वाटी घ्या. या वाटीमध्ये हळदी कुंकू ओलं करून याने एक स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे. सर्वात अगोदर या दिवशी आपल्याला बघा, देवांना स्नान घालताना आपण माता लक्ष्मीची पूजा करणार आहोतच, त्याचप्रमाणे आपल्याला दत्तगुरूंची देखील पाण्याने पंचामृताने अभिषेक घालून पूजा करायची आहे. स्वामींच्या मूर्तीवर देखील आपल्याला अभिषेक करायचा आहे. त्याचप्रमाणे आपल्या देवघरात असलेल्या माता लक्ष्मीच्या मूर्तीवर देखील आपल्याला अभिषेक करायचा आहे आणि त्याचप्रमाणे आपल्याला अन्नपूर्णा देवीच्या मूर्तीवर देखील पाण्याने अभिषेक करायचा आहे. पंचामृताने अभिषेक करा किंवा एक तांब्याभर पाणी घ्या, त्यामध्ये थोडंसं कुंकू टाका आणि कुंकू मिश्रित पाण्याने तुम्ही अभिषेक करू शकतात. अभिषेक करताना तुम्हाला ओम अन्नपूर्णा देव्यो नमः, ओम अन्नपूर्णा देवताय नमः हा मंत्र हा साधा सोपा मंत्र म्हणायचा आहे. यानंतर देवीच्या मूर्तीला कोरडं करून घ्यायचं. एक खोलगट वाटी घ्या, कुंकू आणि हळद ओलं करून एक स्वस्तिक काढा. स्वस्तिकला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करा आणि यावर तुम्हाला अन्नपूर्णा देवीची मूर्ती ठेवायची आहे. हे सर्व करण्याच्या अगोदर धूप दीप आपल्याला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. स्वतःला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे, बसायला आसन घ्यायचं आहे आणि आपल्याला बसून या देवीवर आपल्याला तांदळाने अर्चन करायचं आहे. एका वाटीत अखंड तांदूळ घ्यायचा आहे. बघा, तांदूळ घेताना तो तुटलेला तांदूळ घेऊ नका, अखंडच तांदूळ आपल्याला यासाठी वापरायचा आहे. अत्यंत महत्त्वाचा उपाय सेवा आहे. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. व्हिडिओ बघायला आवडत असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. आपल्याला आपल्या उजव्या हातात मूठभर तांदूळ घ्यायचे आहे आणि अन्नपूर्णा देवीच्या डोक्यावरून आपल्याला ते अर्पण करायचे आहे. हे करत असताना तुम्हाला अन्नपूर्णा देवीचा मंत्र म्हणायचा आहे. ओम अन्नपूर्णा देवता भ्यो नमः, ओम अन्नपूर्णा देवताय नमः. जो मंत्र तुम्हाला सोपा वाटत असेल, येत असेल तो मंत्र म्हणा आणि मूठभर तांदूळ आपल्या उजव्या मुठीत घेऊन आपल्याला ते डोक्यावरून अर्पण करायचे आहे. असं आपल्याला देवीच्या खांद्यापर्यंत जोपर्यंत तांदूळ येत नाही तोपर्यंत करायचं आहे. त्यानंतर आपल्याला देवीला नमस्कार करायचा आहे. घरात सुख समृद्धी नांदू दे, घरात कशाचीच कमतरता पडू देऊ नका, अन्नधान्यांचा साठा कधीच कमी पडू देऊ नका अशी प्रार्थना करायची आहे. अन्नपूर्णा देवीला मनापासून नमस्कार करायचा आहे. धूप दीप ओवाळून घ्यायचा आहे. हळदी कुंकू अक्षदा गंध लावून घ्या, धूप दीप ओवाळून घ्या, फूल अर्पण करा. त्यानंतर आपल्याला ही वाटी किंवा तामाणामध्ये ही वाटी ठेवून आपल्याला हे ताट किंवा ही वाटी तुम्हाला तुमच्या देवघरापाशीच तुम्हाला ठेवायची आहे. तुम्ही जिथे ही पूजा केली असेल तुम्ही संपूर्ण दिवसभर ही वाटी तिथे ठेवली तरी चालेल किंवा किंवा थोड्या वेळासाठी तशीच ठेवा आणि त्यानंतर किंवा दुसऱ्या दिवशी तुम्हाला एक वाटी घ्यायची आहे. वाटीमध्ये तांदूळ ठेवायचे आणि त्यावर तुम्हाला ही अन्नपूर्णा देवीची मूर्ती ठेवून तुमच्या देवघरात ठेवायची आहे. अन्नपूर्णा देवीची मूर्ती कधीही जमिनीवर कापडावर ठेवू नये. अन्नपूर्णा देवी नेहमी आपल्याला एका वाटीत तांदूळ घेऊन त्या वाटीवर ठेवायचे आहे. त्याचप्रमाणे अन्नपूर्णाच्या हातात जी पळी आहे त्या पळीत देखील आपल्याला तांदूळ ठेवायचे आहे. ती पळी देखील कधीच रिकामी ठेवू नये. बघा, अन्नपूर्णा देवीची मूर्ती आपल्याला नेहमी आपण ज्या ठिकाणी शिवलिंग ठेवलेली आहे, बघा उत्तर दिशेला आपण सगळ्यात शेवटी शिवलिंग ठेवलेली आहे. शिवलिंगाच्या आपल्याला डाव्या बाजूला, शिवलिंगाच्या बाजूला आपल्याला ही अन्नपूर्णा देवीची मूर्ती ठेवायची आहे. आपण जी उत्तर दिशा आहे या उत्तर दिशेला शिवलिंगाचा निमुळता भाग ठेवतो आणि उत्तर दिशेचा सगळ्यात शेवटी आपण शिवलिंग ठेवत असतो आणि या शिवलिंगाच्या उजव्या बाजूला म्हणजेच आपल्या उजव्या हाताला आपल्याला अन्नपूर्णा देवीची मूर्ती ठेवायची आहे. तर या पद्धतीने अगदी साधा सोपा उपाय आपल्याला या दिवशी आवर्जून करायचा आहे. धन्यवाद.